नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, ज्या कोण्या महिलांचे किंवा विद्यार्थिनीचे बारावी पास झालेले असेल आणि त्यापेक्षा पण शिक्षण झालेले असेल, म्हणजेच की डिप्लोमा, ग्रॅज्युएशन, तर त्यांच्यासाठी अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदासाठी ऑफलाईन पद्धतीने जे अर्जाची प्रक्रिया आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे. त्यासोबतच तालुकास्तरीय लेवलवर पण जे या भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये पण केव्हा ही भरती निघणार आहे याची मी तुम्हाला संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अशा अपडेट मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता की अंगणवाडी सेविकेसह मदतनीसांची पदभरती जी आहे तीनशे पदाकरिता तालुका स्तरावर प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. यामध्ये दिलेलं आहे की महिला व बाल विकास विभागांतर्गत एकशे अकरा अंगणवाडी सेविका व एकशे एकोणनव्वद मदतनीस अशा तीनशे पदाकरिता जिल्ह्यात महाभरती राबवली जात आहे. यामध्ये बघा, एकशे अकरा अंगणवाडी सेविकाच्या जागा दिसून येतील आणि मदतनीसांच्या ज्या आहे एकशे एकोणनव्वद, तशा टोटल करून ज्या तीनशे जागा तुम्हाला दिसून येतील. त्यासोबतच बघा, खाली काय दिलेलं आहे आणखी की तालुका स्तरावर ही प्रक्रिया राबवली जात असून वीस मार्च पूर्वी संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश जिल्हा स्तरावर देण्यात आलेले आहेत. बघा, याची जे वीस मार्चच्या अगोदर जे प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश जे आहे जिल्हा स्तरावरून देण्यात आलेले आहे. आणखी याबद्दल काय सांगितलेलं आहे बघा की जिल्ह्यात महिला व बाल विकास विभागांतर्गत गाव स्तरावर लोकसंख्येच्या प्रमाणात अंगणवाडी केंद्र कार्यरत आहे. एका अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची पदे मंजूर आहेत. जिल्ह्यात दोन हजार पाचशे ब्याण्णव अंगणवाडी केंद्र असून यामध्ये सध्या स्थितीत दोन हजार चारशे एक्क्याऐंशी पदे कार्यरत असून एकशे अकरा अंगणवाडी सेविकांची पदे जे रिक्त आहेत. बघा, टोटल जे जिल्ह्यात जे अंगणवाडी केंद्र आहे ते दोन हजार पाचशे ब्याण्णव आहेत. त्यापैकी जर सद्यस्थितीत दोन हजार चारशे एक्क्याऐंशी पदे कार्यरत आहेत आणि एकशे अकरा जी जागा आहे ती रिक्त आहेत, यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच दोन हजार चारशे नऊ मदतनीस कार्यरत असून एकशे एकोणनव्वद पदे रिक्त आहेत. या रिक्त पदामुळे अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांना असुविधा निर्माण होत असताना रिक्त पदे भरण्याची मागणी गाव स्तरावरून होत होती. त्यामुळे शासन स्तरावर रिक्त जागा भरण्याला मंजुरी मिळाल्याने तालुका प्रकल्प कार्यालयातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस अशा तीनशे जागांची महाभरती राबवली जात आहे. तीनशे पदांची जी महाभरती ते राबवली जात आहे. आता त्या कोणकोणत्या जे तालुक्यात जे प ही जी भरती आहे ती राबवली जात आहे याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला इथे दिसून येणार. तालुका दिलेला आहे आणि कोणत्या तालुक्यामध्ये किती जागा खाली आहेत अंगणवाडी सेविकेच्या, त्यासोबत अंगणवाडी मदतनीसच्या यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. आणि तुम्ही या तालुक्यापैकी जर असाल तर तुम्ही नक्कीच या भरतीला अर्ज करू शकता. बघा, यामध्ये खूप चांगली संधी अशी जे महिलांना निघून आलेली आहे. त्यासोबत तुम्हाला मी तालुक्याचे नावं सांगतो बघा, वरुड, अचलपूर, अमरावती, सुरजी, दर्यापूर, मोर्शी, तिवसा, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, रेल्वे, भातकुली, खंडेश्वर, चिखलदरा, धारणी. एकूण जे तुम्हाला अंगणवाडी सेविकेच्या एकशे अकरा आणि मदतनीसच्या एकशे एकोणनव्वद जागा दिसून येतील. तर बघा, या भरतीची जे प्रक्रिया ते सुरू करण्यात आलेली आहे. वीस मार्च रोजी जे आहे ते संपूर्ण प्रक्रिया राबवण्याचे आदेश जे आहे ते जिल्हास्तरावरून आलेले आहेत. म्हणून तुम्ही जर अजून पण अर्ज केलेला नसेल तर तुम्ही महिला व बालविकास विभागमध्ये जाऊन याची चौकशी करा आणि तिथून ऑफलाईन फॉर्म भरा. तिथून जे तुम्हाला सगळी माहिती मिळून जाणार. आणि अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे तालुका स्तरावर आणि जिल्ह्यानुसार जे आहे जागा निघत आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा निघाली का? नसेल निघाली तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचा जो जिल्हा आहे तो कमेंट करा, जेणेकरून त्याची काही इन्फॉर्मेशन माझ्याकडे असेल तर मी तुमच्याकडे नक्कीच पोहोचवेल. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन अपडेट मिळत राहील. आणि ही जी माहिती आहे मी माझ्या Telegram चॅनलला तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही तिथून बघू शकता. जर माझ्या Telegramला तुम्ही जॉईन झाले नसाल तर बघा लिंक जे आहे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन होऊन जा. अशाच नवीन भरतीसाठी जे आहे तुम्हाला मी माहिती देत असतो. तर भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद.